मी भाजप पक्षाशी एकनिष्ठ, नगरसेविका ममता थोरे. मी भारतीय जनता पार्टीशी एकनिष्ठ असून भाजप पक्षाचीच नगरसेविका म्हणून माणगाव नगरपंचायतीत आत्तापर्यंत काम करत आली असून यापुढेही करणार असल्याचे स्पष्टीकरण नगरसेविका ममता थोरे यांनी प्रसारमाध्यमांजवळ बोलताना दिले आहे. माणगाव शहरात अलीकडच्या काळात काही राजकीय घडामोडी घडणार आहेत. माणगावमधील एक मोठे राजकीय नेते पक्षांतर करणार असून त्यांच्यासोबत नगरपंचायतीचे नगराध्यक्ष, काही नगरसेविका, नगरसेवक प्रवेश करणार असल्याचे समजते. या पक्ष प्रवेशाची जोरदार चर्चा माणगाव तालुक्यासह रायगड जिल्ह्यात सुरू असून हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवेशाचा सोहळा 2 ऑगस्टला माणगावात होणार असल्याची माहिती समोर आली आहे. या पक्षप्रवेशाच्या पार्श्वभूमीवर माणगाव नगरपंचायतीच्या वॉर्ड क्रमांक 4 मधील भारतीय जनता पार्टीच्या नगरसेविका ममता थोरे यांनी प्रसारमाध्यमांजवळ संवाद साधताना आपली भूमिका स्पष्ट केली आहे. यावेळी प्रसारमाध्यमांजवळ बोलताना नगरसेविका ममता थोरे यांनी सांगितले की, मी कोणत्याही पक्षात प्रवेश करणार नाही. यापूर्वीही आम्ही राष्ट्रवादी पक्षासोबत युतीमध्येच होतो आणि गेली 2.5 वर्ष सत्तेत नसतानाही आम्ही राष्ट्रवादी पक्षासोबत आमचा युती धर्म प्रामाणिकपणे पाळला आहे. तसेच केंद्रात व राज्यात आमचा भाजप पक्ष सत्तेत असून या पक्षाच्या विचारधारेशी मी ठाम आहे. पक्षाचे प्रमुख नेतेमंडळी यांच्या आशीर्वादाने व माझे बंधू भाजपचे दक्षिण रायगड युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष निलेश थोरे यांच्या मार्गदर्शनाखाली मी भाजप पक्ष संघटनेचे काम प्रामाणिकपणे आजपर्यंत करीत आले असून यापुढेही त्याच जोमाने काम करणार आहे. भाजप पक्षाच्या माध्यमातून वेगवेगळे सामाजिक उपक्रम मी माझ्या वॉर्डात माझ्या बंधूंच्या मार्गदर्शनाखाली राबविले असून वॉर्डात गेली 3.5 वर्षात अनेक विकास कामे मी केली आहेत. याचबरोबर केंद्र व राज्य सरकारच्या विविध महत्त्वपूर्ण योजनांचा लाभ लाभार्थ्यांना मिळवून देण्याचा प्रयत्न केला आहे. भाजप पक्षाची नाळ तळागाळातील जनतेशी जुळली असून पक्षाच्या विचारधारेला धरून पक्ष संघटना माणगावात अधिकतम बळकट करण्याचा माझा निर्धार असून याकरिता महिलांना सोबत घेऊन महिला सक्षमीकरणाचे काम करणार आहे. युती धर्म प्रामाणिकपणे पाळत असताना आम्ही मित्र पक्षाच्या मनोरंजनात्मक किंवा विकासात्मक कार्यक्रमात सहभाग दिला म्हणजे मी पक्षांतर करणार असा गैरसमज कोणी करू नये, असे ममता थोरे यांनी शेवटी बोलताना सांगितले. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.